महाडीबीटी स्कॉलरशिपचे ऑनलाईन फॉर्म जे आहेत ते स्टार्ट झालेले आहेत. हाच नक्की ऑनलाईन फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. तसेच कोणत्या कॅटेगरीसाठी नक्की कोणती स्कीम आहे, कोणत्या स्कीम मध्ये अप्लाय केल्यानंतर तुम्हाला स्कॉलरशिप मिळू शकते, संपूर्ण A to Z process तुम्हाला लाईव्ह करून दाखवणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ थोडा मोठा होईल, पण हा व्हिडिओ नीट शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलला पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच नवनवीन व्हिडिओज तुम्हाला भेटत राहणार. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. सर्वात पहिल्यांदा तुम्हाला गव्हर्नमेंटच्या ऑफिशियल वेबसाईटवरती यायचं आहे. mahadbtmahait.gov.in या वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. जर तुम्ही तुमचा फॉर्म हा रिन्युअल करणार असाल तर तुम्हाला इथे राईट साईडला ॲप्लिकंट लॉग इन हा पर्याय दिसेल. या ॲप्लिकंट लॉग इन ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला इथे तुमचा ॲप्लिकंट लॉग इन करायचा आहे. म्हणजेच तुमचा जो मागच्या वर्षी बनवलेला युजर नेम असेल, त्यानंतर पासवर्ड असेल, तो टाकून लॉग इन करू शकता. जर तुम्हाला युजर नेम पासवर्ड माहीत नसेल तर तुम्ही फॉरवर्ड सुद्धा करू शकता. पण जर तुम्ही आत्ताच ऍडमिशन घेतलं असेल, तुम्ही महाडीबीटी वरती registration नसेल केलं तर तुम्हाला एक वरती एक न्यू ॲप्लिकंट registration चा ऑप्शन दिसेल, तर त्यावरती क्लिक करून तुम्ही तुमचं अकाउंट उघडून घ्यायचं आहे. तर आता जे जे नवीन आहेत त्यांनी अकाउंट उघडण्यासाठी न्यू ॲप्लिकंट registration वरती क्लिक करायचं आहे. तुमच्यासमोर न्यू registration चा फॉर्म ओपन होईल. इथे दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. तुमच्या आधार कार्डला तुमचा मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे आणि दुसरी गोष्ट, तुमच्या बँक अकाउंटला तुमचं आधार कार्ड सुद्धा लिंक असणं गरजेचं आहे. तर इथे त्यांनी नोटीस सुद्धा लावलेली आहे, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. तर जे नवीन आहेत त्यांनी registration करण्यासाठी सर्वात पहिल्यांदा हा फॉर्म भरायचा आहे आणि आपलं registration करायचं आहे. registration करण्यासाठी तुम्हाला ॲप्लिकंट नेम विचारेल, म्हणजे इथे स्टुडंटचं नाव येणार आहे. जसे की या बॉक्समध्ये ॲप्लिकंट नेम पूर्ण जे नाव आहे तुमच्या डॉक्युमेंट्स वरती ते संपूर्ण टाकायचं. त्यानंतर एक युजर नेम क्रिएट करायचा आहे, तुम्ही युजर नेम कोणतंही क्रिएट करू शकता. त्यानंतर एक पासवर्ड इथे क्रिएट करायचा आहे, पुन्हा एकदा पासवर्ड कन्फर्म करायचा आहे. ABC@123 अशा पद्धतीने पासवर्ड क्रिएट करू शकता आणि युजर नेम टाकायचा आहे. त्यानंतर खाली तुम्हाला ईमेल आयडी विचारेल, इथे तुम्हाला ईमेल आयडी तुमचा टाकायचा आहे, जो तुमचा परमनंट ईमेल आयडी आहे तोच टाका. त्यानंतर सेंड OTP वरती क्लिक करा, तुमच्या ईमेल आयडी वरती एक OTP येईल. त्यानंतर खाली मोबाईल नंबर विचारेल, त्यानंतर मोबाईल नंबर टाकून तुम्हाला सेंड OTP वरती क्लिक करायचं आहे. मोबाईल नंबर आणि ईमेल आयडी जो परमनंट यूज करता तुम्ही तोच टाका. सेंड OTP वरती क्लिक केल्यानंतर तुमचं इथे OTP टाकायचे आणि ईमेल आयडी आणि मोबाईल नंबर हा व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली तुम्हाला कॅप्चा टाकून रजिस्टर ऑप्शन वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला आधार कार्ड नंबर विचारेल, त्यानंतर एक OTP घेईल आणि तुमचं registration हे कंप्लीट होणार आहे. registration कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला आता लॉग इन करायचं आहे. आता जे रिन्युअल करणार आहेत त्यांनी सुद्धा इथे लॉग इन करायचं आहे, जे नवीन registration करणार आहेत त्यांनी सुद्धा आता इथे लॉग इन करायचं आहे. तर आपण आता लॉग इन करून घेऊयात. आता पुढची प्रोसेस तुम्हाला मी व्यवस्थित सांगतो, लक्ष द्या. तर इथे आपण युजर नेम आयडी पासवर्ड टाकून लॉग इन केलेला आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला महाडीबीटी पोर्टलवरती अशा पद्धतीने इंटरफेस दिसेल. पहिलं सगळ्यात महत्त्वाचं काम, लेफ्ट साईडला आधार बँक लिंक या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथे जर तुमचं स्टेटस बरोबर व्हेरीफाय दाखवत असेल, ग्रीन टिक दाखवत असेल तर तुम्हाला काही टेन्शन नाही, तुम्ही कंटिन्यू फॉर्म भरू शकता. पण जर तुम्हाला इथे चुकीची खूण दाखवत असेल, रेड मार्क दाखवत असेल तर तुम्हाला बँकेकडे जायचंय. बँकेमध्ये तुमचं आधार कार्ड हे तुमच्या बँक अकाउंटला NPCI link करायचं आहे. त्यांना सांगायचं आहे स्कॉलरशिप माझी येणार आहे तर त्यासाठी माझं आधार कार्ड तुमच्या बँक अकाउंटला लिंक करून घ्यायचं आहे. तर हे तुम्ही करून घ्यायचं आहे. ज्यांचं लिंक झालं तर त्यांना इथे ग्रीन सिग्नल जो आहे तो मिळून जाईल, म्हणजेच ग्रीन टिक येईल, म्हणजेच तुमचं आधार कार्ड हे बँकला लिंक आहे. तर आता ही स्टेप कंप्लीट करून घ्यायची आहे. हे व्हेरीफाय झाल्यानंतर आता तुम्हाला दुसरी स्टेप आहे प्रोफाईल. प्रोफाईल ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. प्रोफाईल ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथे सगळं वाचून ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर आता जे फॉर्म रिन्युअल करणार आहेत यांची इथं माहिती पूर्ण 100% भरलेली असेल, त्यांनी थोडासाच फक्त चेंजेस करायचा आहे. तो काय चेंजेस करायचा आहे ते मी इथं पूर्ण सांगणार आहे. त्यांनी हा फॉर्म चेक करून घ्यायचा आहे. मी एक एक स्टेप कंप्लीट करणार आहे. आणि जे नवीन registration आहे त्यांनी सुद्धा इथे आता काय काय माहिती भरायची आहे ते सुद्धा पाहणार आहे. तर दोघांनी इथे लक्ष द्या आणि सगळा फॉर्म तुमचा भरून घ्यायचा आहे. आता एक एक स्टेप आहे. पहिली स्टेप आहे पर्सनल इन्फॉर्मेशन. आता पर्सनल इन्फॉर्मेशन मध्ये काय काय भरायचे तर काही माहिती तुमची ऑटोमॅटिकली येईल, जसं की नाव तुमचं, त्यानंतर मोबाईल नंबर, आधार नंबर वगैरे माहिती ऑटोमॅटिकली आलेली आहे. थोडंसं खाली यायचंय. खाली आल्यानंतर ऍप्लिकंट फुल नेम म्हणजे स्टुडंटचं पूर्ण नाव टाकायचं आहे. इथे तुम्हाला मार्कशीट वरती जसं तुमचं नाव असेल किंवा LC वरती जसं असेल, अगोदर आडनाव असेल तर अगोदर आडनावाने सुरुवात करू शकता. त्यानंतर पॅरेंट्सचा तुमच्या घरातला मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर मॅरिड आहात का अनमॅरिड ते टाकायचं आहे. खाली नंतर आपला धर्म हिंदू सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर कास्ट डिटेल्स विचारेल, जसं की कास्ट कॅटेगरीमध्ये OBC असेल, SBC असेल, VJNT, जे काही कास्ट कॅटेगरी आहे, जनरल असेल ते सिलेक्ट करा. त्यानंतर पुढे तुम्हाला कास्ट विचारेल. जर तुम्ही कास्ट कॅटेगरीमध्ये येत असाल तर तुम्हाला पुढे कास्ट त्यामध्ये शोधायची आणि सिलेक्ट करायची. त्यानंतर do you have caste certificate, caste certificate आहे का? जर कॅटेगरीमध्ये येत असाल तर तुम्ही कास्ट सर्टिफिकेट आहे येस ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. नसेल येत तर तुम्ही डायरेक्टली नो करायचं आहे. जर कास्ट सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल तर येस करा. येस केल्यानंतर तुमचे जे काही कास्ट सर्टिफिकेट काढलेलं आहे त्याच्यावरती बारकोड आहे का? बारकोड असेल तर येस करू शकता, अन्यथा नो सुद्धा करू शकता. त्यानंतर तुम्हाला खाली विचारेल कास्ट सर्टिफिकेट नंबर. जर तुमचं कास्ट सर्टिफिकेट ते हातात घ्यायचं आहे, कास्ट सर्टिफिकेट वरती एक नंबर असतो, सिरियल नंबर वगैरे असेल किंवा बॅकवर्ड नंबर वगैरे असतो, तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. ते काहीच नसेल तर तुम्ही बारकोडच्या खाली जो नंबर असेल ते सुद्धा तुम्ही इथे टाकू शकता. त्यानंतर इश्यू डिस्ट्रिक्ट, जे काही कास्ट सर्टिफिकेट वरती डिस्ट्रिक्ट असेल तो डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर ऍप्लिकंट नेम, स्टुडंटचं इथे पूर्ण नाव येणार आहे. त्यानंतर खाली तुम्हाला इश्यू ऑथॉरिटी, ते तुम्ही कुठून काढलेलं आहे, सब डिव्हिजनल ऑफिसर असेल, नायब तहसीलदार असेल, सब डिव्हिजनल ऑफिसर दुसऱ्या कशातनं काढले त्याच्यावरती लिहिलेलं आहे कास्ट सर्टिफिकेट वरती तुम्ही चेक करायचं. त्यानंतर तुम्हाला इथे कास्ट सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे, त्याचा फोटो काढून सुद्धा तुम्ही अपलोड करू शकता. इथे 11 KB ते 256 KB पर्यंत तुम्ही अपलोड करू शकता. चूज फाईल वरती क्लिक करून अपलोड ऑप्शन वरती क्लिक करायचं आहे. इथे तुमचं जे काही कास्ट सर्टिफिकेट आहे ते अपलोड होईल. त्यानंतर व्ह्यू डॉक्युमेंट वरती क्लिक करून तुम्ही पाहू शकता की तुमचं कास्ट सर्टिफिकेट इथे बरोबर आहे का नाही. जे रिन्युअल करणार आहे त्यांनी फक्त इथे सगळी माहिती पाहायची आहे. जे नवीन registration करतायत त्यांनी इथे माहिती भरायची आहे. तर आता जे रिन्युअल करणार आहेत आणि जे न्यू registration करणार आहेत त्यांनी इन्कम डिटेल्स मध्ये बदल करायचा आहे. तुमचं जे आत्ताचं न्यू इन्कम सर्टिफिकेट आहे त्याच्यावरती बघायचं आहे किती फॅमिलीचा इन्कम आहे आपला, तोच इन्कम तुम्हाला इथे टाकायचा आहे. वार्षिक उत्पन्न जे आहे ते टाकल्यानंतर तुमचं इन्कम सर्टिफिकेट आहे का येस ऑप्शन वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या इन्कम सर्टिफिकेट वरती बारकोड आहे का, बारकोड असेल तर येस करा, नाहीतर नो ऑप्शन वरती क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला इन्कम सर्टिफिकेटचा नंबर विचारेल, तर इन्कम सर्टिफिकेट वरती एक नंबर असतो सिरियल नंबर. सिरियल नंबर जर त्याच्यावरती असेल तर टाका, तो नसेल तर बॅकवर्ड नंबर आहे का चेक करा, तोही नसेल तर तुम्ही वरती कोपऱ्यामध्ये बारकोड आहे त्या बारकोडच्या खालचा नंबर जरी टाकला तरी इन्कम सर्टिफिकेट नंबर टाकू शकता. त्यानंतर ते सर्टिफिकेट तुम्हाला कुठून भेटलेलं आहे तर त्याच्यावरती आहे तहसीलदार यांच्याकडून जास्तीत जास्त असतं, तर मी इथे तहसीलदार सिलेक्ट करतो. तर तुमचं इन्कम सर्टिफिकेट तुम्हाला आता इथे अपलोड करायचं आहे, तर इथे आपण इन्कम सर्टिफिकेट अपलोड करून घेऊयात. तर अशा पद्धतीने हे इन्कम सर्टिफिकेट इथे अपलोड झालेलं आहे. इन्कम सर्टिफिकेट डाटा इथे आपला अपलोड झालेला आहे. हे रिन्युअल वाल्यांनी सुद्धा करायचं आहे आणि न्यू वाल्यांनी तर करायचंच करायचं आहे. व्ह्यू डॉक्युमेंट्स वरती क्लिक करून हे इन्कम सर्टिफिकेट 2022-23 असणं गरजेचं आहे. जुनं इन्कम सर्टिफिकेट अपलोड करू नका, नाहीतर फॉर्म हा रिव्हर्ट येऊ शकतो. त्यानंतर खाली यायचं आहे डेट ऑफ इश्यू, कधी इश्यू झालेला आहे, हे सर्टिफिकेट तुम्हाला कधी मिळालं त्याच्यावरती डेट आहे ती टाकायची आहे. त्यानंतर खाली यायचं आहे डोमासाईल डिटेल्स विचारेल, अधिवास आहे का तुम्ही महाराष्ट्र किंवा कर्नाटक बॉर्डरचे अधिवासी आहात का, तर आपल्याला महाराष्ट्रामध्ये आहोत किंवा कर्नाटक बॉर्डरवर आहोत तर येस ऑप्शन वरती क्लिक करायचं आहे. Do you have domicile certificate, तर डोमासाईल सर्टिफिकेट आहे तर येस करायचं आहे. त्यानंतर हे तर स्वतःचा आहे का तुमच्या फादरचा आहे का दुसरं कुणाचं आहे तर ते ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचं. त्यानंतर त्याच्यावरती बारकोड आहे का, बारकोड असेल तर येस करा नाही तर नो करा. त्यानंतर डोमासाईल सर्टिफिकेटचा नंबर, त्याच्यावरती सिरियल नंबर असेल तो टाका. त्यानंतर ऍप्लिकंट नेम कुणाचा आहे ते सर्टिफिकेट ते टाकायचं. त्यानंतर इश्यू ऑथॉरिटी सेम आता आपण जसं टाकलं. त्यानंतर तुमचं जे काही डोमासाईल सर्टिफिकेट आहे ते अशा पद्धतीने अपलोड करून घ्यायचं आहे. कधी काढलं ते डेट ऑफ इश्यू टाका. त्यानंतर खाली या, खाली आल्यानंतर पर्सनल एलिजिबिलिटी डिटेल्स विचारले, म्हणजे सॅलरी तुम्ही पैसे कमवता का, तर म्हणजे सॅलरीड आहात का, सॅलरीड असाल तर येस करा, अन्यथा डायरेक्टली तुम्ही नो ऑप्शन वरती क्लिक करायचं. जास्तीत जास्त नोच करायचं आहे. त्यानंतर डिसेबिलिटी टाईप विचारेल, जसं की तुम्ही अपंग आहात का, अपंग असाल कशामध्ये तर येस ऑप्शन वरती क्लिक करून तुम्हाला त्या अपंगाचा टाईप असेल, सब कॅटेगरी असेल ती तुम्हाला इथे सिलेक्ट करावी लागेल. त्यानंतर नसेल तर डायरेक्टली तुम्ही नो ऑप्शन वरती क्लिक करायचं. त्यानंतर खाली विचारेल आधार बँक डिटेल्स, तुमचं हे आधार कार्ड जे असेल ते बँकेला लिंक असणं गरजेचं आहे. हे अत्यंत इम्पॉर्टंट आहे, तरच तुम्ही हा फॉर्म भरू शकता. तर तुमचं जे रिसेंटली तुम्ही अकाउंट उघडलं असेल ते बँकेमध्ये जाऊन त्यांना सांगा, माझं आधार कार्ड हे बँकेला लिंक करा, मला स्कॉलरशिपसाठी लागणार आहे. तर तुमचं जे अकाउंट आहे ते जनधन अकाउंट असू शकतं किंवा युवा अकाउंट असू शकतं किंवा नॉर्मल सेव्हिंग अकाउंट सुद्धा असू शकतं. तर तुम्हाला इथे येस ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली तुम्हाला बँक डिटेल्स विचारेल, बँकेच्या डिटेल्स द्यायच्या आहेत. जे रिन्युअल करतायत किंवा जे नवीन registration करतायत त्यांनी सुद्धा बँक अकाउंट नंबर टाका तुमचा. त्यानंतर IFSC code टाका. IFSC code टाकल्यानंतर बँकेचं नाव पुढे दाखवेल. त्यानंतर खाली तुम्हाला सेव्ह ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. पहिली स्टेप इथे आपली कंप्लीट झालेली आहे. त्यानंतर आपण आलोय दुसरी स्टेप म्हणजेच ऍड्रेस इन्फॉर्मेशन. आता परमनंट ऍड्रेस जो तुमचा आहे, परमनंट ऍड्रेस तुम्हाला इथे टाकायचा आहे ऍड्रेसच्या ठिकाणी. त्यानंतर स्टेट सिलेक्ट करायचं आहे, डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे, त्यानंतर तालुका, त्यानंतर गावाचं नाव टाकायचं आहे आणि पिनकोड टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला खाली विचारेल तुमचा जो परमनंट ऍड्रेस आहे तोच तुमचा आत्ता सुद्धा तुम्ही जिथे राहताय तो ऍड्रेस आहे का, तर तुम्ही येस करू शकता आणि सेव्ह करू शकता. जर तुमचा आत्ता जिथे राहताय तो ऍड्रेस डिफरंट असेल तर तो टाकून तुम्हाला सगळी माहिती टाकून सेव्ह करायचं आहे. तर सोपी पद्धत आहे. त्यानंतर तिसरी स्टेप येते अदर इन्फॉर्मेशन. अदर इन्फॉर्मेशन म्हणजे इथे पॅरेंट्सची डिटेल द्यायची आहे, जसे की तुमच्या आई वडिलांचं नाव टाकून ते काय करतात ती माहिती द्यायची आहे. इथे पॅरेंट जिवंत आहेत त्यामुळे आपण येस येस ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथे तुम्हाला फादर नेम जे काही असेल ते पूर्ण इथे टाकून घ्यायचं आहे. वडिलांचं नाव टाकल्यानंतर पुढे काय करतात ते इथे ऑप्शन दिलेले आहे, ते ऑप्शन निवडायचं आहे. ते सॅलरी घेतात का, सॅलरी घेत असतील तर येस करा, अन्यथा नो ऑप्शनवरती क्लिक करा. तसेच तुमच्या इथे मम्मीचं म्हणजे फादर मदरचं नाव जे आहे ते टाकायचं आहे. आईचं नाव टाकल्यानंतर तुम्हाला ते काय करते ते टाकून सेव्ह करायचं आहे. सेव्ह झाल्यानंतर आपण पुढची स्टेप आलेली आहे कोर्स डिटेल्स. करंट कोर्स, तुम्ही आता कोणत्या कोर्सला आहात, आता ही सगळ्यात महत्वाची अशी स्टेप आहे, तर ही नीट समजून घ्या. आता जे फॉर्म रिन्युअल करतायत त्यांना इथे खाली कोर्सेस दिसतील, एक कोर्स दिसेल किंवा दोन कोर्स दिसतील, म्हणजे तुम्ही फर्स्ट इयरला आहात का सेकंड इयरला आहात तेही तुम्हाला खाली ऍड झालेलं दिसेल. तर इथे लक्षात ठेवायचं आहे, जिथे तुमचं पर्सिंग दिसत असेल तर इथे तुमचं पर्सिंग दिसत असेल कम्प्लिटेडच्या खाली जिथं तुमचं पर्सिंग दिसतंय तर ते तुम्हाला डिलीट करायचंय. जे रिन्युअल करतायत त्यांनी लक्ष द्या, ज्यांचं पर्सिंग असेल त्यांना डिलीट करायचं आहे. तर जे नवीन आहेत त्यांना इथे काही करायची गरज नाही, इथे तुमचं ऍड नसेल तर इथे आपण डिलीट केलेलं आहे. जे पर्सिंग दाखवतंय ते आपण डिलीट केलं. तुम्ही पाहू शकता आता फक्त पहिल्या वर्षाचं वरती राहिलेलं आहे, कारण की हे माझं कंप्लीट झालेलं आहे पहिलं वर्ष. तर इथे ज्याचं ज्याचं पर्सिंग दिसतंय त्यांनी डिलीट करा आणि जे नवीन registration करतायत त्यांचं इथे काहीच दिसणार नाही. आता आपल्याला पूर्ण वरनं फॉर्म भरायचा आहे. जे नवीन आहेत त्यांनी इथे admission year in current course, आता जे काही ऍडमिशनची डेट असेल तुमची 2022 ची इथे येणार आहे. जे जुने आहेत त्यांना इथे एडिट करता येणार नाही, कारण की त्यांचं खाली कंप्लीट झालेलं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे इन्स्टिट्यूट म्हणजेच स्टेट महाराष्ट्र, त्यानंतर जिल्हा, कुठे तुमची शाळा आहे, कुठे तुमचं कॉलेज आहे, त्या इथं इन्स्टिट्यूटची माहिती द्यायची आहे. जसे की तालुका सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला कोणत्या क्वालिफिकेशन लेवलला आहे, 10वीला आहे, 12वीला आहे, त्यानंतर जे काही BSc असेल, MSc असेल, जे काही लेवलला आहे, अंडर ग्रॅज्युएट कोर्स असतील तर अंडर ग्रॅज्युएट कोर्स सिलेक्ट करा. त्यानंतर कोणती स्ट्रीम आहे, जसं की मी अंडर ग्रॅज्युएटमध्ये कॉमर्स सिलेक्ट केलं आहे, तसं तुम्ही जी काही स्ट्रीम असेल ते सिलेक्ट केला. त्यानंतर कॉलेज नेम किंवा स्कूल नेम विचारेल, ते इथे तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला कोर्स नेम विचारेल, तुम्ही कोणत्या कोर्सला आहात, जसं की BA, BCom, bachelor of जे काही इथं आलेलं आहे ते माझ्या रिलेटेड आलेलं आहे. तुमचं जे असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. जे नवीन आहेत त्यांनी सुद्धा इथे सगळी माहिती, जिथे तुम्ही कॉलेजला आहात तीच सगळी माहिती तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायची आहे. ही माहिती सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इयर ऑफ स्टडी विचारेल. इयर ऑफ स्टडी म्हणजेच तुम्ही आत्ता जे काही first year, second year, third year असं सिलेक्ट केलं असेल तर ते आत्ता तुमचं फर्स्ट इयर, सेकंड इयर काय कंप्लीट झालंय. जर तुम्ही फर्स्ट इयरला असाल तर तुम्ही इथे फर्स्ट इयर सिलेक्ट करून पर्सिंग सिलेक्ट करू शकता. पण जर तुम्ही सेकंड इयर तुमचं कंप्लीट झालंय तर सेकंड इयर सिलेक्ट करून तुम्ही कम्प्लिटेड हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. जर तुमचं सेकंड इयर पर्सिंग असेल, म्हणजे सेकंड इयरला असाल तर तुम्ही सेकंड इयर पर्सिंग, तर इथे माझं सेकंड इयर कंप्लीट झालं त्यामुळे मी सेकंड इयर कंप्लीट सिलेक्ट केलेलं आहे. त्यानंतर सेकंड इयर आपलं कधी कंप्लीट झालं हे विचारेल, तर सेकंड इयर माझं 2021ला कंप्लीट झालं त्यामुळे मी 2021 सिलेक्ट केलंय. जर तुम्ही पर्सिंग सिलेक्ट केलं म्हणजे तुम्ही शिकताय सिलेक्ट केलं तर तुम्हाला हे विचारणार नाही, भरपूर माहिती कमी होईल. तर पर्सिंग विचारलं तर तुम्हाला तुमची डायरेक्टली ऍडमिशनची जी रिसिप्ट असेल ती तुम्हाला टाकावी लागेल. तर इथं मी पाहू शकता कम्प्लिटेड केलेलं आहे, माझं सेकंड इयर कंप्लीट झालंय त्यामुळे मी कम्प्लिटेड टाकलं आणि कधी कंप्लीट झालं ते इयर टाकून पर्सेंटेज किती पडले ते टाकलं. पर्सेंटेज टाकल्यानंतर जर तुम्हाला ग्रेड वगैरे असेल तर तुम्ही ते पॉइंटमध्ये टाकू शकता. मी जसं ग्रेड आहे त्यामुळे मी इथे ग्रेडची टाकलेले आहे. नंतर पास झालेला आहे का रिझल्ट तुमचा कसा आहे, तर पास आहे त्यामुळे पास सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर खाली तुम्हाला आता इथे काही टाकायची गरज नाही, तुम्हाला आता मार्कशीट अपलोड करायची आहे, कारण की माझं इथे सेकंड इयर कंप्लीट झालंय त्यामुळे मी चूज फाईल वरती क्लिक करून इथे मार्कशीट इथे अपलोड करणार आहे. तर इथे PDF स्वरूपात मी काही मार्कशीट आहे ती इथे मार्कशीट अपलोड करतोय. मार्कशीट अपलोड केल्यानंतर तुम्हाला खाली विचारेल तुम्ही रेग्युलर आहात का, रेग्युलर असाल तर रेग्युलर, जर तुम्ही पार्ट टाइम करत असाल तर तुम्ही इथे ऑप्शन त्यांनी दिलेले आहेत. तर आपण रेग्युलर असतो त्यामुळे रेग्युलर आणि सेव्ह ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आपली इथे माहिती सक्सेसफुली अपलोड झालेली आहे. आता मी पुन्हा एकदा इथे दाखवतो तुम्हाला काय आलंय, आपलं सेकंड इयर इथे कंप्लीट आलेलं आहे, कारण की आपण पर्सिंग होतं म्हणजे शिकत होतो त्यामुळे ते आपण डिलीट करून आता कम्प्लिटेड केलं. आता आपल्याला काय करायचं आहे तर थर्ड इयरला शिकतोय ते दाखवायचं आहे. आता सगळी माहिती इथे आहे तशी भरायची आहे, फक्त इथे तुमचं काय येणार आहे, कॉलेज वगैरे सिलेक्ट केल्यानंतर थर्ड इयर येणार आहे. हे थर्ड इयर मी इथे सिलेक्ट केल्यानंतर आता थर्ड इयर मी पर्सिंग आहे त्यामुळे मी शिकतोय त्यामुळे पर्सिंग इथे सिलेक्ट करायचं आहे. पर्सिंग सिलेक्ट केल्यानंतर आता तुम्हाला काय विचारतंय, आता जे नवीन registration करेल त्यांचं काय येणार आहे, फर्स्ट इयर त्यांचं पर्सिंग येणार आहे, लक्षात घ्या. त्यानंतर तुमचं आता तुम्ही थर्ड इयरला किंवा फर्स्ट इयरला किंवा सेकंड इयरला कधी तुम्ही ऍडमिशन घेतलं त्या ऍडमिशनची डेट टाकायची आहे. त्यानंतर फीज तुम्ही किती पेड केली, तुमची जी काही ऍडमिशनची रिसिप्ट असेल त्याच्यावरती तुमची फीज असेल तर ती फीज तुम्ही किती पेड केली ती फीज इथे टाकायची आहे. जे काही बाकीचे VJNT वगैरे त्यांना भरपूर जणांना झिरो टाकायला सांगतं कॉलेज, तर एकदा कॉलेजमधून तुम्ही कन्फर्म करून घ्या की झिरो टाकायची आहे का रिसिप्ट वरती जेवढी आहे की तेवढी टाकायची आहे. तर मॅक्स जणांना झिरो टाकायला लावतं, कारण की ते गव्हर्नमेंटला सबसिडी जे काही अनुदान आहे ते स्कॉलरशिप मिळत असते. तर इथे पाहू शकता मी इथे झिरो टाकतोय, तर बाकीचे जे कॅटेगरी असतील त्यांना झिरोच असते. जनरल आणि OBC वाल्यांना फक्त जी काही रिसिप्ट वरती असेल ती तुम्हाला इथे टाकावी लागते. तर एकदा फक्त सरांकडून कॉलेजमधून एकदा कन्फर्म करून घ्या आणि ती अमाऊंट इथे फीज पेड तुम्ही किती फीज पेड केली ती इथे टाकून घ्यायची. तर मी इथे टाकून घेतल्यानंतर तुम्हाला आता विचारते अपलोड फीज किंवा ऍडमिशन रिसिप्ट किंवा बोनाफाईड सर्टिफिकेट. तर इथे तुम्ही जी काही फीज टाकली आहे त्याचा काय प्रूफ आहे तुमच्याकडे, तुम्ही फीज भरलेचा ऍडमिशनची रिसिप्ट असेल किंवा फीजची रिसिप्ट असेल ती तुम्हाला अपलोड करायची आहे. तर मी इथे चूज फाईलवरती क्लिक करतो आणि ही रिसिप्ट आहे माझ्याकडे, तर मी इथे रिसिप्ट अपलोड करतो. तर इथे रिसिप्ट आपली अपलोड झालेली आहे. त्यानंतर खाली तुम्हाला काय टाकायची गरज नाही, रेग्युलर आहे, आपण रेग्युलर सिलेक्ट करून सेव्ह ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर पाहू शकता सक्सेस झालेलं आहे. तर आता पहा इथे आपण आलेलो आहोत. आता मागे जाऊयात, हा करंट कोर्स. तर आता तिसरी स्टेप पहा, इथे 3 नंबरला माझं काय झालं, पर्सिंग झालं, कारण की मी आत्ताच शिकतोय. तर तुमचं सेकंड इयर असेल, फर्स्ट इयर असेल, जे तुम्ही आत्ता शिकताय ते तुम्हाला पर्सिंग टाकायचं आहे. जे तुम्ही या वर्षी शिकताय तेच तुम्हाला पर्सिंग टाकायचंय, बाकी कंप्लीट ठेवायचं आहे. जे नवीन असतील त्यांना फक्त फर्स्ट इयर पर्सिंग येणार आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवायची. हे तुमचे पॉईंट क्लिअर झाले असतील. त्यानंतर पुढची स्टेप येते, पाचवी स्टेप आहे आपली पास्ट क्वालिफिकेशन. पास्ट म्हणजे जर तुम्ही आता फर्स्ट इयरला आहात तर तुमची 10वी 12वीची माहिती तुम्हाला इथे ऍड करणं गरजेचं आहात. तर इथे तुम्ही first year, second year, third इयरला जर असाल तर तुमची इथे माहिती ऍड करायची. जे रिन्युअल करताय त्यांची ऑलरेडी माहिती इथे ऍड आहे, पण जे नवीन registration करत असतील त्यांची इथे माहिती ऍड करायची. जसे की तुम्ही क्वालिफिकेशन लेवल, SSC ची माहिती असेल, तुम्ही कुठून पास झाला, आपलं बोर्ड कोणतं, किती टक्के पडले, त्यानंतर मार्कशीट वगैरे अपलोड करायचं आहे. तर ही बेसिक माहिती आहे. बेसिक माहिती ऍड करून तुम्हाला सेव्ह करायची आहे. तसंच तुम्ही SSC ची ऍड केली तर तुमची 12वीची माहिती सुद्धा ऍड करायची आहे. तुम्ही कंप्लीट कधी केली, कधी पास झाला, तर ती सुद्धा माहिती तुम्हाला इथे ऍड करून घ्यायची आहे. सेम पद्धत आहे. तर हे ऍड झाल्यानंतर खाली अशा पद्धतीने दिसेल. आणि जे रिन्युअल करतायत त्यांना इथे काही करायची गरज नाही, फक्त चेक करायचं आपल्या इथे कंप्लीट रेट दाखवतंय का. त्यानंतर आता पुढच्या स्टेपकडे जायचं. पुढची स्टेप आहे शेवटची हॉस्टेलर डिटेल्स. तर हॉस्टेलचे डिटेल्स म्हणजे इथे तुम्ही बेनिफिशियरी कॅटेगरी तुमची काय आहे, हॉस्टेलमध्ये राहत असाल तर तुम्हाला पहिला ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. जर तुम्ही घरून येऊन जाऊन करत असाल किंवा बाहेर कुठे राहत असाल तर तुम्ही डे स्कॉलर मधून सिलेक्ट करायचं आहे. समजा तुम्ही हॉस्टेलला राहता तर हॉस्टेलर सिलेक्ट करून तुम्ही स्टेट सिलेक्ट करायचं आहे, कोणत्या डिस्ट्रिक्टमध्ये तालुका सिलेक्ट करायचा आहे, हॉस्टेलचं टाईप काय आहे तुमचा, गव्हर्नमेंट, सेमी गव्हर्नमेंट जे काही असेल ते सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर हॉस्टेलचं जे नाव आहे ते टाकायचं आहे. त्यानंतर ते ग्रँटेड आहे का, ॲड्रेस वगैरे असेल, त्याची माहिती असेल, ॲडमिशन कधी घेतलं हॉस्टेलला ते टाकायचं आहे आणि त्याचा ॲडमिशनचं काही प्रूफ सर्टिफिकेट वगैरे असेल ते अपलोड करायचं आहे. जर तुम्ही इथे डे स्कॉलर असाल म्हणजेच तुम्ही इथे येऊन जाऊन करता, घरातून येऊन जाऊन करता किंवा बाहेर राहता तर ते सिलेक्ट करून तुम्ही सेव्ह करू शकता. तर इथे आपली सगळी 100% प्रोफाईल कंप्लीट झालेली आहे. जे रिन्युअल करतायत त्यांची ऑलरेडी झाली असेल, फक्त त्यांनी सगळे चेक करून घ्यायचे आणि थोडासा चेंज करायचा आहे. तर आधार मॅपिंग आपलं एकदा चेक करून घ्यायचे. आता आपल्याला स्कीमसाठी अप्लाय करायचं आहे. आता स्कीमसाठी इकडे नीट तुम्ही लक्ष द्यायचं आहे. तुम्हाला कोणत्या कॅटेगरीला कोणती स्कॉलरशिप आहे हे तुम्हाला यामध्ये समजणार आहे. तर व्हिडिओ नीट पहा, महत्त्वाचा असा पार्ट आहे. वरती तुम्हाला पोस्ट मॅट्रिक स्कॉलरशिप दिसेल, हा ऑप्शन आहे, त्यावरती तुम्ही क्लिक करा. त्यावरती तुम्हाला क्लिक केल्यानंतर इथे ऑप्शन भरपूर येतील. तर आता सर्वात पहिले SC जे कॅटेगरीमध्ये येतील त्यांना इथे ही एक स्कॉलरशिप आहे. SC कॅटेगरीमध्ये पाहू शकता. SC म्हणजेच काय तर सोशल जस्टिस अँड स्पेशल जी असिस्टंट डिपार्टमेंट असतं त्यांच्या अंतर्गत. SC कॅटेगरीच्या स्टुडंटनी इथे तुम्ही Government of India post matric scholarship आणि post matric tuition fee and examination fee freeship अशा प्रकारच्या दोन स्कॉलरशिप आहेत. तर या दोन्हीपैकी एका स्कॉलरशिपला तुम्ही जे ते अप्लाय करू शकता, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि जे हॉस्टेलर आहेत, जे हॉस्टेलला असतील SC कॅटेगरीचे, ते इथे तिसरं जे 3 नंबरचं जे ऑप्शन आहे त्यामध्ये maintenance allowance for student studying in जे असेल प्रोफेशनल कोर्सेस ते जे येणार आहेत ते म्हणजे SC कॅटेगरीमधले हॉस्टेलर स्टुडंट. तर या तीन स्कॉलरशिप तुम्हाला समजले असतील, Government of India post matric scholarship किंवा post matric ji tuition fees and examination fees आहे ती आहे. अशा तीन प्रकारच्या SC कॅटेगरीसाठी स्कॉलरशिप आहेत. त्यानंतर तुम्हाला ST category, ST category म्हणजे तिथं ट्रिब्यूट जे आहे ते डिपार्टमेंट असेल इथे त्यांच्यासाठी आहे ती post matric scholarship scheme Government of India ही एक आहे. आणि किंवा तुम्ही tuition fee and examination fee tribal students तर फ्रीशिप या दोन्हीपैकी एका स्कॉलरशिपसाठी तुम्ही जे आहे ते अप्लाय करू शकता. त्यानंतर तुम्ही जर ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्ही जास्तीत जास्त राजर्षी शाहू छत्रपती शाहू महाराजांची जी स्कॉलरशिप आहे या स्कॉलरशिपसाठी तुम्ही अप्लाय करू शकता, जे ओपन कॅटेगरीमध्ये स्टुडंट असतील. आणि दुसरी तुम्ही डॉक्टर पंजाबराव देशमुख जी स्कॉलरशिप आहे त्यांच्या जी वसतिगृह डॉक्टर पंजाबराव देशमुख हे शेवटची भाव, या दोन्हीपैकी एक जे आहे ते तुम्ही अप्लाय करा. या दोन्हीपैकी एकामध्ये 100% तुम्हाला स्कॉलरशिप भेटून जाते, पण बाकीच्यामध्ये काही सांगता येत नाही. ते एखादा नमुना असेल की त्यांना भेटलेली असेल, पण हे जास्त करून राजश्री छत्रपती शाहू महाराजांची स्कॉलरशिप आणि डॉक्टर पंजाबराव देशमुख वसतिगृह यांची स्कॉलरशिपमध्ये ओपन कॅटेगरीमधले तुम्ही अप्लाय करू शकता. तर तुम्हाला SC, ST आणि जे इथे ओपन कॅटेगरी असेल ते समजले. आता महत्त्वाचं म्हणजे OBC, SBC, SEBC, VJNT यांनी काय करायचं, तर इथे एक कॅटेगरी आहे, या डिपार्टमेंटवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता पोस्ट मॅट्रिक जी स्कॉलरशिप आहे VJNT, तर VJNT कॅटेगरीमध्ये जे येत असतील तर त्यांनी VJNT student ही एक पोस्ट मॅट्रिक स्कॉलरशिप आणि tuition fees and examination fees to VJNT student हे दोन जे आहेत ते दोन्हीपैकी एकाला तुम्ही जे आहे ते अप्लाय करू शकता जे VJNT मध्ये असतील. त्यानंतर जे OBC मध्ये असतील, जे OBC चे स्टुडंट असतील ते तिथे अप्लाय करू शकतात, ज्यामध्ये post matric scholarship to OBC students. आणि जे SBC मध्ये येतात, ज्यामध्ये post matric scholarship to SBC student, असे दोन दोन ऑप्शन आहेत. म्हणजे तुम्हाला OBC मध्ये दोन ऑप्शन देण्यात आलेले आहेत आणि SBC मध्ये दोन ऑप्शन देण्यात आले आहेत, म्हणजे दोन स्कॉलरशिप आहेत. दोन्हीपैकी एका स्कॉलरशिपला तुम्ही अप्लाय करू शकता, post matric scholarship to OBC student आणि tuition fee and examination fee to OBC student. त्यानंतर post matric scholarship to SBC student आणि tuition fee and examination fees to SBC student. तर इथे दोन दोन जे आहे ते स्कॉलरशिप आहेत OBC, त्यापैकी एक तुम्ही स्कॉलरशिप अप्लाय करू शकता. सर्व कॅटेगरी तुम्हाला समजले असतील असं समजतो. आणि खाली आल्यानंतर जे ITI student आहेत, ITI आहेत, त्यांना एक शेवटचा ऑप्शन पहा, स्किल डेव्हलपमेंट वरती क्लिक करायचं आहे. जे फक्त ITI करतायत त्यांच्यासाठी आहे ही वोकेशनल ट्रेनिंगची स्कॉलरशिप. तर हीच स्कॉलरशिप मधून तुम्हाला अप्लाय करायचं आहे. तर सर्व कॅटेगरी आपलं क्लिअर झाला आणि जे ITI चे स्टुडंट आहेत त्यांना ही फक्त एकच स्कॉलरशिप आहे, याच्यातून तुम्हाला अप्लाय करायचं आहे. तर सगळे आता आपले पॉईंट क्लिअर झालेले आहेत. आता आपण अप्लाय करणार आहोत स्कॉलरशिपसाठी. त्यासाठी तुम्हाला लेफ्ट साईडला ऑल स्कीम वरती क्लिक करायचं आहे. ऑल स्कीम वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे पोस्ट मॅट्रिक स्कीम जसे की डिपार्टमेंट विचारेल. आता आपण जे काही पाहिलं वरती पोस्ट मॅट्रिकचे डिपार्टमेंट कोणते आहेत, त्या डिपार्टमेंटमध्ये कोणाला कोणती कॅटेगरी आहे हे ऑप्शन तुम्हाला दिसतील. समजा मी आता OBC SBC ही कॅटेगरी निवडली तर इथे VJNT आणि SC, तर अशा प्रकारचे तुम्हाला पुढे स्कीम दिसेल. तर इथे स्कीम पाहू शकता, अशा पद्धतीने स्कीम येईल. अशा पद्धतीने तुम्हाला डिपार्टमेंट निवडायचे आणि त्याची स्कीम निवडायची आहे. जर तुम्ही फॉर्म रिन्युअल करत असाल तर माय अप्लाइड स्कीम मध्ये जाऊन तुम्ही मागच्या वर्षी कोणती स्कॉलरशिप भरली होती ते पाहू शकता. तर मी इथे हे स्कीम निवडून सर्च करतो, तर मी इथे मला स्कॉलरशिप आलेली आहे. या स्कॉलरशिपसाठी मी बसतोय, तर ते कसं तुम्हाला पाहायचं, तुम्हाला कोणत्या स्कॉलरशिपसाठी अप्लाय करायचं ते पाहिलं. आता तुम्हाला इथे बटन दिसेल अप्लाय, या अप्लाय बटनावरती क्लिक करायचं आहे. अप्लाय बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला आता विचारेल की हे रिन्युअल ऍप्लिकेशन आहे का, म्हणजे जर अगोदर तुम्ही भरले असेल, आता तुम्हाला रिन्युअल करायचं आहे तर रिन्युअल ऑप्शनवरती येस करायचं आहे. तर रिन्युअल जर तुम्ही करणार असाल तर तुम्हाला ऍप्लिकेशन नंबर लागणार आहे. रिन्युअल नसेल कराल तर तुम्हाला ऍप्लिकेशन नंबर लागणार नाही. पण आता इथे पहा, मी रिन्युअल करतोय तर ऍप्लिकेशन नंबर विचारते. आता हा ऍप्लिकेशन ID कुठे भेटेल, तर तुम्ही अगोदर जे काही ऍप्लिकेशन केलं होतं ते तुम्हाला पाहता येईल. जसे की शेवटी एक ऑप्शन आहे माय ऍप्लिकेशन हिस्ट्री, तर ऍप्लिकेशन माय अप्लाइड स्कीम हिस्ट्रीमध्ये जायचे आणि 2021-22 सिलेक्ट करायचे. तर इथे तुम्हाला अप्रूव्ड ऍप्लिकेशन मध्ये किंवा रिजेक्टेड मध्ये किंवा फंड डिस्ट्रीब्यूट मध्ये तुम्हाला हे ऍप्लिकेशन आयडी मिळून जाईल. तर हा ऍप्लिकेशन आयडी कॉपी करायचा आहे. तर हा ऍप्लिकेशन आयडी तुम्हाला रिन्युअल करताना लागणार आहे. तर आता पुन्हा आपण जाऊयात ऑल स्कीम मध्ये. जी आपली स्कीम आहे, डिपार्टमेंट आहे ते सिलेक्ट करूयात. जी स्कीम आहे ती इथे सिलेक्ट करून सर्च करूयात, आपली स्कीम येईल. त्यानंतर अप्लाय वरती क्लिक करूयात. आता इथे येस करूयात आणि इथं आपला जो ऍप्लिकेशन आयडी आहे मागच्या वर्षीचा तो ऍप्लिकेशन आयडी टाकलेला आहे. त्यानंतर लिव्हिंग सर्टिफिकेट विचारेल. जर तुम्ही आता फर्स्ट इयरला असाल तर तुम्ही कोणतं लिव्हिंग सर्टिफिकेट, शाळा सोडल्याचा दाखला 12वीचा टाकणार आहात, तर इथे तुम्हाला 12वीचा दाखला अपलोड करायचा आहे. जे तुम्ही शाळा शेवटी कोणती शाळा सोडली होती त्याचा इथे तुम्हाला दाखला अपलोड करायचा आहे, म्हणजे LC upload करायचा आहे. इथे किती केबी मध्ये वगैरे सगळी माहिती दिलेली आहे. त्यानंतर खाली तुम्हाला विचारेल एक प्रतिज्ञापत्र म्हणजे सेल्फ डिक्लरेशन जे आहे ते द्यायचं आहे. आणि इथे चूज फाईल वरती क्लिक करून हा फॉर्म तुम्हाला फोटो काढून किंवा PDF मध्ये सुद्धा तुम्ही अपलोड करू शकता. तर इथे आपला अपलोड सक्सेसफुली झालेला आहे. ओके करायचं आहे. त्यानंतर खाली तुम्हाला विचारेल जे की तुम्ही कुठली दुसरी स्कॉलरशिप भरली आहे का. दुसरी स्कॉलरशिप इथे आपण भरलेली नाहीये, त्यामुळे नो डायरेक्टली करायचं आहे, नाहीतर तुम्ही लाभ घेऊ शकणार नाही. तर तिथे नो करा, कोणतीही स्कॉलरशिप भरू नका जर तुम्ही महाडीबीटीची भरताय तर. तर इथे नो करून खाली तुम्हाला विचारेल कास्ट व्हॅलिडिटी आहे का, असेल तर अपलोड करा, मॅन्डेटरी नाही आहे, पण जे प्रोफेशनल कोर्सेस असतील त्यांना मॅन्डेटरी आहे. तर इथे खाली गेल्यानंतर रेशन कार्ड सुद्धा मॅन्डेटरी नाही आहे. त्यानंतर शेवटचा एक पॉईंट आहे तो म्हणजे एका फॅमिलीमध्ये तुम्ही जे काही चाइल्ड असतील ते किती आहे, तुमच्या एका फॅमिलीमध्ये एका पॅरेंट्सचे किती मुलं आहेत ते तुम्हाला इथे द्यायचं आहे. एक असेल, दोन असेल, मोर दॅन तीन असेल, ते इथे ऑप्शन दिलेले आहे ते सिलेक्ट करायचे. मी दोन सिलेक्ट करतोय. नंतर सेव्ह ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही सेव्ह ऑप्शनवरती क्लिक कराल तर एकदा माहिती सगळी चेक करून घ्यायची, आपण बरोबर भरली आहे का, त्यानंतरच तुम्हाला सेव्ह पर्यायावरती क्लिक करायचं आहे. तुमची इथे सगळी माहिती जी आहे ती येईल. त्यानंतर तुम्हाला पर्सनल डिटेल्स असेल, बाकीची सुद्धा माहिती येईल, सगळी चेक करून घ्यायची, बरोबर असेल तुमचे डॉक्युमेंट सुद्धा इथे तुम्हाला अपलोड झालेले दिसतील. इथे व्ह्यू बटनावरती क्लिक करून सुद्धा चेक करू शकता. त्यानंतर खाली टर्म्स अँड कंडिशन तुम्हाला ऍक्सेप्ट करायचे आहेत आणि हा फॉर्म तुम्हाला सबमिट करायचा आहे. जसं तुम्ही फॉर्म सबमिट कराल तर इथे आपला सक्सेसफुली फॉर्म जो आहे तो सबमिट झालेला आहे. तुम्हाला एक ऍप्लिकेशन नंबर डिस्प्ले झाला असेल, हा ऍप्लिकेशन नंबर तुम्ही सेव्ह करून ठेवा आणि इथे ओके बटनावरती क्लिक करा. आता तुम्हाला काय करायचं आहे तर आपला फॉर्म सबमिट झालाय का नाही हे चेक करायचं आहे. चेक करण्यासाठी तुम्हाला ओके करून लेफ्ट साईडला एक ऑप्शन आहे माय अप्लाइड स्कीम वरती क्लिक करायचं आहे. इथे तुम्ही तुमच्या स्टेटस पाहू शकता. तर अंडर स्क्रुटनी मोडमध्ये आहे, म्हणजे तुमचं इथं चेकिंग होणार, तुमचे डॉक्युमेंट चेक केले जातील आणि त्यानंतर तुमचं अप्रुव्हल दिलं जाईल. काही प्रॉब्लेम असेल तर रिवर्ट येईल, पुन्हा तुम्ही हे ऍप्लिकेशन एडिट सुद्धा करू शकता. तर इथे आपलं जे ऍप्लिकेशन आहे ते कंप्लीट झालेलं आहे. याची प्रिंट काढण्यासाठी व्ह्यू ऑप्शन वरती क्लिक करून याची प्रिंट सुद्धा काढू शकता आणि इथेच तुम्ही माय अप्लाइड स्कीम मध्ये स्टेटस सुद्धा पाहू शकता. तर अशा पद्धतीने यामध्ये काय प्रॉब्लेम येत असेल कमेंट बॉक्समध्ये सांगा. हा व्हिडिओ आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.